नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुंबईत अजितदादा पवार गटाचा महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या पुढाकारात भव्य निर्धार महिला मेळावा ग्रामीण वर्धा जिल्हाध्यक्ष अश्विनी शिरपूरकर व आर्वी विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे प्रमुख यांच्या पुढाकारात प्रमुख पदाधिकारी यांच्यासह एकशे अकरा महिला पदाधिकारी मुंबईला रवाना. दिनांक अठराला मुंबईत अजितदादा पवार गटाचा महाराष्ट्र राज्यातील डोळे दिपवणारा भव्य महिला मेळावा महिला प्रदेशाध्यक्ष तथा महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या पुढाकारात दादर येथील षण्मुखानंद हॉल आयोजित केला आहे. या मेळाव्यासाठी वर्धा जिल्हाध्यक्षा ग्रामीण अश्विनी शिरपूरकर, आर्वी विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे, रोजगार व स्वयंरोजगार वर्धा जिल्हाध्यक्षा रेखा वानखेडे यांच्या संयुक्त नेतृत्वात आर्वी व पुलगाव देवळी विधानसभा क्षेत्रातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख पदाधिकारी व महिला राष्ट्रवादीच्या एकशे अकरा महिला पदाधिकारी कार्यकर्ता मुंबईसाठी आज आर्वी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या इंदिरा चौक येथील जनसंपर्क कार्यालयातून रवाना झाल्या. मुंबईकडे जाण्यापूर्वी वाजत गाजत छत्रपती शिवाजी महाराज चौकातील गणपती मंदिरात आरती करून पुढले मुख्यमंत्री अजितदादा व्हावेत असे साकडे गणपती चरणी महिला पदाधिकारी यांनी घातले. त्यानंतर शिवाजी महाराज यांना हार अर्पण करून दोन डचाडच भरलेल्या ट्रॅव्हल्स रवाना झाल्या. या मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी शुभांगी कलोडे, अर्चना धवणे, सोनाली जैन, सोनू चिंधेकर, माधुरी सपकाळ, प्रज्ञा हुमणे, वर्षा चव्हाण, भारती पोटफोडे, संगीता खोडके, अशोकराव धानोरकर, दिलीपराव बोरकर, किशोर मानमोडे, दिनकर कोयरे, कमलेश चिंधेकर, अशफाक शेख, वासुदेव सपकाळ, लता राऊत यांनी विशेष परिश्रम घेतले. Garja Maharashtra twenty four news Pankaj Rokade, Arvi.
नारी शक्तीचा एकच वादा, नारी शक्तीचा एकच वादा, नारी शक्तीचा एकच वादा.
नारी शक्तीचा एकच वादा, नारी शक्तीचा एकच वादा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.